नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे यमल शांती. ही यमल शांती कशाला म्हणल्या गेलेलं आहे, यमल शांती ही कशासाठी करावी लागते व ती कधी करावी लागते, हे आज आपण ह्या विषयामध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम यमल कशाला म्हणतात? यमल म्हणजे जुळे. ज्यावेळेस एखाद्या स्त्रीला दोन जुळे लेकरं होतात त्यावेळेला ही यमल शांती लागते. आपल्या हिंदू शास्त्र धर्मशास्त्राप्रमाणे ह्या शांतीला फार महत्त्व दिलेलं आहे. पण बऱ्याचशा लोकांना ही शांती खरंच करावी लागते का, केल्यावर त्याचे खरंच किती रिझल्ट आहेत व नाही केल्यावर त्याचे काय दुष्परिणाम आहेत, आज आपण ह्या विषयामध्ये सर्व काही जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा, ज्यावेळेस एखादी स्त्री गर्भवती होते त्यावेळेस तिच्या गर्भामध्ये दोन बीज वाढत असतात. ज्यावेळेस दोन बीज वाढत असतात त्यावेळेस एखाद्या वेळेला एखादा बीज अतिउत्तम वाढतो आणि एखादा बीज हा कमजोर होतो. ज्यावेळेस त्या बाळांचा जन्म होतो, जन्म झाल्याच्या नंतर एक बाळ सदैव वीक असतं आणि एक बाळ सदैव स्ट्रॉंग असतं. मग आपण ज्यावेळेस दवाखान्यामध्ये त्या दोन्ही बाळांना घेऊन जातो त्यावेळेस डॉक्टर सांगतात गर्भामध्ये त्या बाळाची वाढ जास्त झालेली नाही, तो बाळ खूप वीक आहे असं सांगितल्या गेलेलं असतं. पण हेही त्यांचं बरोबर असतं. मग त्या बाळाला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्या बाळाचीही तब्येत चांगली व्हावी म्हणून ह्या शांतीचा फायदा खूप होतो. आता ही शांती केल्याच्या नंतर त्या दोन्ही बाळांना काय फायदे होते हे सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो, ज्यावेळेस दोन बाळांचा जन्म झाला, झाल्याच्या नंतर ही ज्यावेळेस आपण शांती करतो त्यावेळेस त्या दोन्ही बाळांना दीर्घायुष्यता प्राप्त होते. दीर्घायुष्यता प्राप्त होते, आयुर आरोग्य चांगलं राहतं, अशक्तपणा त्या बाळांना कधी होत नाही, ते बाळ कधीही चिडचिड करत नाहीत, त्यांना त्यांचा भाग्य उदय अतिशय उत्तम पद्धतीनं होतो. आता ही शांती नाही केल्यावर त्याचे दुष्परिणाम काय आहेत? ज्यावेळेस गर्भामध्ये एखाद्या बाळाची वाढ व्यवस्थित होत नाही तरी त्या बाळाचा जन्म होतो. जन्म झाल्याच्या नंतर ते बाळ सदैव रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि ते बाळ अशक्त असतं. मग ह्या बाळाला दीर्घायुष्यता प्राप्त व्हावी. कधी कधी ही शांती नाही केल्याच्या नंतर एखादं बाळ 48 तासात किंवा 1.25 महिन्यात किंवा 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात ते बाळ दगावतं सुद्धा. पण हे असं काही न व्हावं म्हणून आपल्या हिंदू शास्त्रामध्ये ह्या शांतीला फार महत्त्व दिलेलं आहे. ही शांती जर झालीच नाही किंवा केलीच नाही तर एखाद्या बाळाला अपंगत्व कायमचं येऊ शकतं. अपंगत्व होणे हे अत्यंत वाईट असतं. मग एक बाळ कधी पण स्ट्रॉंग राहतं आणि एक बाळ कधी पण तब्येतीने खराब होतं. आता आपण बऱ्याचशा ठिकाणी जुळे लेकरं पाहिलेले असतात. आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस एखाद्या बाळाचा अपंगत्व आलेलं असतं, हाताला काहीतरी प्रॉब्लेम असतो, पायाला काहीतरी प्रॉब्लेम असतो किंवा डोळ्याला काहीतरी प्रॉब्लेम असतो. एखाद्या डोळ्याला कमी दिसतं, एखाद्या डोळ्याला जास्त दिसतं. असं बऱ्याचशा ठिकाणी आपण सुद्धा खूप पाहिलेलं असतं. मग ह्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही फार महत्त्व दिलेलं आहे आणि धर्मशास्त्रामध्ये सुद्धा ह्याला फार महत्त्व दिलेलं आहे. ही शांती जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला करून घेता येईल तेवढ्या लवकरात लवकर ती बाळांसाठी करून घ्यावी. ही शांती केल्याच्या नंतर दीर्घायुष्य प्राप्त होतं, सदैव रोगप्रतिकार शक्ती व्यवस्थित होते, कुठल्याही भाग्यामध्ये कुणालाही अडचण होत नाही. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.